महाराष्ट्र राज्य फार्मसी कौन्सिलचे अध्यक्ष अतुल अहिरे व त्यांच्या सहकाऱ्यांनी मागील आठवड्यात रात्रीच्या सुमारास माजी जिल्हाध्यक्ष गोरख चौधरी यांच्या घरी जाऊन दारूच्या नशेत त्यांना अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करीत धमकी दिल्याचा प्रकार समोर आलाय. या घटनेमुळे गोरख चौधरी यांचे संपूर्ण कुटुंबीय घाबरून गेले होते. सदर घटनेबाबत Nashik च्या औषध विक्रेत्यांना माहिती समजताच त्यांनी जोरदार निषेध व्यक्त केला. या अशा शिवीगाळ व धमकी देण्याच्या प्रवृत्तीमुळे Nashik केमिस्ट असोसिएशन, Nashik जिल्हा केमिस्ट व ड्रगिस्ट असोसिएशनसह महाराष्ट्र राज्य फार्मसी कौन्सिलची प्रतिमा राज्यभरात मलिन झाली आहे. या घटनेचा केमिस्ट बांधवांनी निषेध केला. तर या निषेध सभेत बोलताना Nashik जिल्हा केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशनचे उपेंद्र दिनानी, रत्नाकर वाणी, योगेश बागरेचा, राजेंद्र धामणे, अरुण चौधरी आदी पदाधिकाऱ्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. या घटनेमुळे अध्यक्ष अतुल अहिरे यांनी मात्र या पदाला लाच आणली आहे. केवळ संघटनेचे हित बघता व फार्मसी कौन्सिलच्या अध्यक्षपदाचा मान राखत याबाबत पोलीस तक्रार केलेली नाही. त्यामुळे या केलेल्या गैरप्रकाराची अहिरे यांनी जाहीर माफी मागावी. जोपर्यंत माफी मागणार नाही तोपर्यंत त्यांना संघटनेच्या कोणत्याही पदावर तसेच बैठकीत सहभागी करू नये अशी मागणी संघटनेच्या सदस्यांनी निषेध सभेत बोलताना केली. अशा प्रवृत्तींना वेळीच लगाम घातला पाहिजे अशा भावना यावेळी व्यक्त केल्या. तब्बल 200 ते 300 सभासद व्यापाऱ्यांनी या बंदमध्ये सहभाग नोंदविला. यावेळी औषध विक्रेते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आदरणीय गोरखशेठ चौधरी, आज ज्या जागेत आपण इथे खाली पॅसेजमध्ये उभे आहोत त्याच्यावरती केमिस्ट भवनचं ऑफिस आहे. गोरखशेठ चौधरी यांना मी गुरु मानतो. तात्विक माझा आणि गोरखशेठ यांचे बऱ्याचदा वादविवाद झाले, परंतु गुरु आणि मार्गदर्शक त्यांना मी नेहमीच मानत असतो. आज जे वरती ऑफिस आहे, इलेक्शन असेल तर सर्वांपासून तर केमिस्टच्या सुखदुःखामध्ये धावून जाणारं असं हे व्यक्तिमत्व आहे, चुकीला माफ करणारं व्यक्तिमत्व आहे. आणि त्यांचे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष आदरणीय आप्पासाहेब Nashik शहराने आयोजित केलेल्या क्रिकेटच्या मॅचेससाठी इथे उद्घाटनाला आले असता आमची जिल्हा कार्यकारिणीची कमिटीची मिटिंग लावण्यासाठी आप्पासाहेबांना आमच्या नितीन देवळगावकरांनी विनंती केली आणि आप्पांनी आमच्याशी हितगुज केला. आप्पा मुंबईला निघून गेले. मी आणि योगेश भाऊ आम्ही देखील लवकर घरी आलो. परंतु तदनंतर आदरणीय गोरखशेठ चौधरी फार्मसी कौन्सिलचे अध्यक्ष यांच्यात काही तात्विक वादविवाद झाले. वादविवाद झाले इथपर्यंत ठीक आहे. क्रिकेटच्या मॅचेसच्या ग्राउंडवर जेव्हा रात्री 12 वाजता फायनलचं जिंकली एक संघ, तिथे वीरेंद्र म्हटलं, काय बाबा तू कुठे आला? नाही म्हणे, माझ्याकडे घरी हे आले होते, दोघं तिघं जण आले होते, ते मला इथे घेऊन आले.
म्हणजे इंटेन्शन लक्षात घ्या, तिथे झालेला वादविवाद. इकडे मी नितीन देवरगावकरांना फोन केला, म्हटलं काय झालं नितीन भाऊ? अहो आणि तुम्ही कुठे, इकडे या. मी नितीन देवरगावकर आम्ही तिथे थांबलो. गोरक्षेठ यांना भरपूर समजून सांगितलं, ते पण शांत बसले. त्यांना तिथंच 1-1.5 वाजेपर्यंत त्यांना आम्ही घरी जाऊ दिलं नाही. त्यानंतर विशाल वानखेडे असतील, 7-8 जण होते. आज काही लोकांनी मेसेज टाकला की राजकारण करता. मित्र, आम्ही राजकारण करत नाही. जर तुम्हाला संस्थेपोटी खरोखर प्रेम असतं, तुम्ही वेगवेगळे पदं घेतात, तुम्हीही तिथे दोघांना मिटवण्याच्या भूमिकेमध्ये तिथे आले असतात. आज तिथे गोरक्षेठ यांच्या परिवारातील विशाल वानखेडे, नितीन देवरगावकर, अध्यक्ष सुदेश आहेत, रत्नाकर वाणी, याच्या व्यतिरिक्त कोणीही नव्हतं. आम्ही समज आता गोरक्षेठ यांना घरी पाठवलं, अतुल भाऊंनाही त्यांनी समजून सांगितलं. परंतु हे निश्चितच आहे, योगेश भाऊ बोलले तसं की आपण एक प्रोफेशन आपला खूप चांगला आहे. आपली संघटनेला आपल्या सिनियर मेंबर्सने खूप चांगले संस्कृती आणि खूप चांगले आकार दिलेला आहे. ते टिकवणं आपलं काम आहे. आज आपण खूप मोठ्या पोझिशनवर आहोत, त्या हिशोबाने आपण आपलं आत्मपरीक्षण केलं पाहिजे. आणि हे जे झालेलं हे चुकीचं आहे. अरुण शेठ यांचा मला फोन आला, बापू बोलले, मी त्यांना भेटायला गेलो आणि मग त्याच्यातून त्यांनी जे आवाहन केले की 1-2 तास हे कुठेतरी आपण हा आपल्या आस्थापना बंद ठेवून हा निषेध करणं हे क्रमप्राप्त आहे. आमचा वैयक्तिक कोणावरही राग रोष नाही आहे, पण कुठेतरी कोणीतरी ह्या गोष्टीचा पुढाकार घेतला पाहिजे. म्हणून योगेश शेठ असतील, मी असतील, उभीभाई म्हटलं की नाही, हे चुकीचं आहे. ही जी काही प्रवृत्ती आहे भविष्यामध्ये याला कुठेतरी आळा बसला पाहिजे. मग नंतर कुणी छोट्या छोट्या गोष्टीवरून भांडण करणार, हे होणार, चालतंय, ये तो चलता ही हो गया, मैं तो उसको जाके लेके आया, मैं उसके पास गया, तो अभी तो कुछ नहीं, मैं तो हीरो बन गया. असं काही कोणी कशाने कोणी हिरो बनणार नाही, काही होणार नाही. ह्या गोष्टींचा निषेध म्हणून आज आपण हे 9 ते 11 आस्थापना बंद केलेले आहे आणि याला सर्वांनी जो प्रतिसाद दिला त्याबद्दल धन्यवाद. आणि ह्या गोष्टीचं याच्यातून असं निष्पन्न होतं आहे की तुम्हाला सर्व सभासदांना देखील ही आपल्याला योग्य वाटलेलं नाही, म्हणून आपण जो काही याला प्रतिसाद दिला त्याबद्दल धन्यवाद.
Dainik Bhramar, Nashik.